अरे, आपने किया है क्या?
नाही, सब सर्वात प्रथम तर येलो गेटपाशी I love Hanuman Nagar या भित्तिचित्राचं उद्घाटन, त्याचबरोबर इथे श्री दत्तगुरू मंदिराच्या प्रांगणामध्ये हायमास्ट या चौकामध्ये मच्छी मार्केटच्या ठिकाणचं लो सुशोभीकरण, हिंदू स्मशानभूमीचं त्या ठिकाणी सुशोभीकरण आणि मुस्लिम क कब्रस्तानामध्ये सुद्धा वेगवेगळ्या सुविधा, अशा एकाच दिवशी पाच हनुमान नगरमधील ठिकाणांचं लोकार्पण, विकास कामांचं लोकार्पण जे माझे मित्र आणि या विभागातील नगरसेवक हुंडारेजींनी निर्माण केलेलं आहे, त्याचं लोकार्पण झालं. त्याच्याबद्दल मी मनापासून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, माझ्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हनुमान नगरमध्ये गेल्या दहा अकरा वर्षामध्ये आम्ही प्रचंड विकास कामं केलेली आहेत. सर्व रोड त्या ठिकाणी सी सी केले आहेत, हायमास्टसारखी सुविधा उपलब्ध करून दिली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं आहे की लोकांच्या जीवनामध्ये याच्यामुळे अधिक सुविधा त्या ठिकाणी निर्माण होतील, हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
वाटतोय. मी आज कांदिवली विधानसभेच्या सन्माननीय आमदार अतुल भातखळकर साहेब यांच्या शुभ हस्ते आज ह्या उद्घाटनाला साहेबांनी अमूल्य वेळ देऊन मोठ्या प्रमाणात हे आज इथले समाजातील नागरिक, महिला वर्ग उपस्थित आहे. I love हनुमाननगरचं उद्घाटन झालं आहे, हायमास्टचं उद्घाटन झालं आहे, त्याप्रकारे हिंदू मशानभूमी, मुस्लिम कब्रस्तान आणि मच्छी मार्केट या पाच ठिकाणाचं उ- बोलताना आज उद्घाटन साहेबांच्या शुभ हस्ते आज करण्यात आले. आणि मोठ्या प्रमाणात जे लोकांना अपेक्षित आहे आणि लोकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनाने जे पाहिजे ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि साहेबांनी असा अमूल्य वेळ देऊन आज एवढ्या संख्येने लोक उपस्थित आहे आणि त्यामुळे एक चांगलं वातावरण आनंदाचं या विभागात होत आहे.